सर्वांनी शांतता राहायचं आहे. सर्वच मान्यवर त्यांच्या समवेत असतील. प्रिय पुत्र भैयासाहेब आंबेडकरांचा. विजय असो. तद्वतच या ठिकाणी मान्यवर आदरणीय अशोक भाऊ सोनवणे हे अनागारिक धम्मपाल यांच्याही प्रतिमेला या ठिकाणी पुष्पार्पण करतील. करू द्या. या ठिकाणी आदरणीय के के चकवार साहेब आलेले आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. आले ना? या ठिकाणी जिल्हा सरचिटणीस भारतीय बौद्ध महासभा सुरवाडे सर या ठिकाणी आले आहेत, त्यांना या ठिकाणी मी सूचित करतो की पुष्पार्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे धम्मगिरी बुद्धविहार बुलढाणा चे अध्यक्ष आदरणीय पी पी वाकोडे साहेब हे सुद्धा या ठिकाणी पुष्पार्पण करतील. जे पी वाकोडे साहेब, आदरणीय सरस्वती साई ताई साबळे महिला अध्यक्ष दक्षिण, त्या तद्वतच या ठिकाणी आदरणीय भीमरावजी ताडे साहेब राज्य संघटक भारतीय बौद्ध महासभा यांनी सुद्धा या ठिकाणी पुष्पार्पण करायचं आहे. सैनिक दलाचे प्रमुख बोर्डे साहेब हे सुद्धा या ठिकाणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी पुष्पार्पण करतील. तद्वतच पवार साहेब यांनी सोबत यायचं आहे.
या ठिकाणी थोड्याच वेळात भारतीय बौद्ध दफ्तरचे अध्यक्ष के के शेगोकार साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांनी कृपया समोर यायचं आहे.
या ठिकाणी पूज्य भंते स्वरानंदजी यांना मी याचना करतो, त्यांनी धम्ममंचाकडे यायचं आहे. त्रिशरण पंचशील या ठिकाणी ग्रहण केलं जाणार आहे. भंतेजींना याचना आहे, त्यांनी धम्ममंचाकडे यायचं आहे. आले. सर्व मान्यवरांकडून या ठिकाणी प्रज्ञा सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर आणि अनागरिक धम्मपाल महान धम्म प्रचार विनंती आहे की आपण सर्वजण समता सैनिक दलाच्या सैनिकांपुढे उभे आहात. आपण थोडं डाव्या बाजूला यायचं इकडे. वातावरणाच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये बुलढाणा जिल्ह्याच्या दोन्ही शाखांकडून बहुसंख्येने बौद्ध उपासक आणि उपासिका या ठिकाणी उभे आहेत. हो.
सावधान! परेड विश्राम! परेड सावधान! हिलो मत! जय भीम सर जी. आज परेड पर 90 महिला, 75 पुरुष, टोटल 165 सब है. अगले आदेश की इजाजत चाहता हूँ सर जी. जय भीम.
अधिष्ठान नाही आहे ना, अधिष्ठान तिकडे आहे.
ऑफिसरांनी ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी भैया साहेबाची आज स्मृती दिन निमित्त जिल्हा कार्मिकरेकडे आपण जाणार आहोत, त्या निमित्त आपला सैनिकाचा जोश, भारतीय बौद्ध महासभेचा सोच आणि वंचित बहुजन आघाडीची ताकद, ठीक आहे, हे आपण दाखवून द्यायचं तुमची वंदनेमध्ये.
विश्राम!
श्रीमान.
सैनिक, पुरुष सैनिक, टोटल 175 सैनिक या ठिकाणी हजर आहे. एवढी मानवंदना समता सैनिक दलाची आपल्या समोर झाली आहे. साहेबांना जय भीम केला आणि आता परत आपण एक सलामी साहेबांना देऊया. सर, पुढील कार्यक्रमासाठी समता सैनिक दल सज्ज आहे. त्रिसर पंचशील धम्मगुरु घेतील.